माळीनगर परिसरामध्ये गौरीपूजन उत्साहात, घरोघरी महिला भगिनींची लगबग. मागील आठवड्याभरामध्ये गणरायाच्या उत्साहात आगमन झालं. परिसरात घरोघरी तसेच अनेक युवक मंडळांमध्ये गणेशाचे मनोभावे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याचबरोबर गौरीचं आगमन देखील मोठ्या आनंदानं साजरं करण्यात आलं. यंदा फळे, सजावट वस्तू, हार, फुले यांचे दर चांगलेच वधारले आहेत, तरी देखील उत्साह कमी झाला नाही. माळीनगर, तालुका माळशिरस येथे घरोघरी टाकाऊ वस्तूंपासून विविध सामाजिक पर्यावरण प्रबोधन विषय देखावे करत आहेत. या निमित्तानं विशेषतः महिला भगिनींचा उत्साह, आनंद शिगेला पोहोचला होता. लेकी आल्या माहेरा या उक्तीप्रमाणेच गौरींचं घरोघरी पूजन करून गोड गोड नैवेद्य, आकर्षक सजावट, सुंदर छत उभा केलं होतं. सकाळपासूनच महिला वर्गांची सणानं लगबग सुरू होती. भारतीय संस्कृतीमधील अनेक सण उत्सव नाते सोयरे या पलीकडे जाऊन लोकांना प्रेम, आपुलकी शिकवतात. याचाच प्रत्यय क्षणोक्षणी परिसरात येत होता. बाजारामध्ये गौरीचे मुखवटे, दागिने, सजावटीच्या वस्तू घेण्यासाठी गर्दी होती. गौरी गणेशाला फराळाचा नैवेद्य दाखवण्यासाठी महिला फराळाचे पदार्थ बनवण्यात मग्न होत्या. एकमेकांना सहकार्य करून सणाचं महत्त्व अबाधित ठेवण्याचा मूळ हेतू यामध्ये साध्य होते. माळीनगर परिसरात सध्या गौरी गणपतीच्या आगमनानं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. रोज सकाळी सायंकाळी आरतीचे आवाज दुमदुमू लागल्यानं आबालवृद्ध यापासून सर्वच सणांचा मनमुराद आनंद घेत आहेत. शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्यांच्या मनातील गणपती आणि स्त्रियांच्या श्रद्धेला उतरणारी गौरी आपल्या भक्तांना मनोभावे आशीर्वाद देत आहेत, अशीच भावना परिसरामध्ये व्यक्त केली जात आहे. Times 9 marathi news, Malinagar, Malshiras.